दीपूचंद्र दास, 27 वर्षीय तरुण, जो बांगलादेशमध्ये काम करत होता, त्याने एका स्टेजवर असं वक्तव्य केलं की देव एक नाही, अनेक आहेत. या वक्तव्यावरून बांगलादेशमध्ये या हिंदू युवकाची निर्घृणपणे, क्रूरतेने हत्या करण्यात आली. त्याला फरफटत रस्त्यावर आणलं गेलं, त्याची कपडे फाडून धिंड काढण्यात आली, त्याला इतकं मारलं की तो अर्धमेला झाला. आणि ते इथेच थांबले नाहीत, तर त्या अर्धमेल्या अवस्थेत, म्हणजे तो पूर्णपणे मेलाही नव्हता, अशा अवस्थेत त्याला झाडाला लटकवलं आणि झाडाला लटकवून त्याच्यावर रॉकेल ओतून त्याला पेटवून देण्यात आलं. आणि हे सर्व करणारे कोण होते, तर बांगलादेशीच मुस्लिम नागरिक होते. अल्लाहू अकबर असे नारे देऊन 27 वर्षीय तरुणाला इतक्या क्रूरतेने मारलं की त्या तरुणाची हत्या नाही तर एक मानवतेची सुद्धा हत्या आहे. आज सर्वत्र सांगितलं जातं मुस्लिम मायनॉरिटीमध्ये आहेत, मुस्लिम मायनॉरिटीमध्ये आहेत. हे साफ खोटं आहे. एकदा तुम्ही इंटरनेटवर चेक करा, खरं तर हिंदू मायनॉरिटीमध्ये आहे. जर आपण जागतिक लोकसंख्या जर का बघितली तर 1 नंबर ख्रिश्चन आणि 2 नंबर मुस्लिम धर्माचे लोक आहेत आणि हिंदू हे 4 नंबरवर येतात. खरी मायनॉरिटी कोणाची आहे? हिंदूंना खरंच जागं होण्याची गरज आहे. ज्या ज्या ठिकाणी हिंदू मायनॉरिटीमध्ये आहेत त्या त्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार होताना दिसून येतात. ज्या ज्या ठिकाणी हिंदू मेजॉरिटीमध्ये आहेत आणि मुस्लिम लोक मायनॉरिटीमध्ये आहेत, तिथे कधी असं मुस्लिमांवर अत्याचार होताना पाहिलंय का? ते आमच्या रक्तातच नाही आणि ते कधी शक्यही नाही. पण जिथे अन्याय होतोय ते आम्ही नक्कीच नक्कीच उभे असू अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी. आज ते लोक कुठे आहेत जे पॅलेस्टाईन आणि गाझा अटॅक नंतर स्टेटस लावणारे, व्हिडिओ बनवणारे? आज त्यांना हिंदू युवकावर झालेला अत्याचार दिसला नाही, हे त्यांना कृत्य दिसलं नाही. खूप कमी युट्यूबर्स, कंटेंट क्रिएटर्स आहेत ज्यांनी हा विषय उचलून धरलाय. पण एक माणूस म्हणून आणि एक हिंदू म्हणून आपला अधिकार आहे की त्याच्या विरुद्ध, त्या अन्यायाविरुद्ध बोलणं, कारण ही वेळ आपल्यावरही येऊ शकते. आज तेच बांगलादेशी मुस्लिम भारताला चॅलेंज करतायत की तुम्ही जर मुस्लिम लोकांना त्रास द्याल तर आम्ही भारतात घुसून हिंदूंना मारून टाकेन. तरी हिंदू शांतच आहेत. अन्याय करणारा जेवढा दोषी असतो त्यापेक्षाही दोषी अन्याय सहन करणारा असतो. म्हणून हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर आवाज उठवलाच पाहिजे. आज हिंदू म्हणून आपण पुढं आलं पाहिजे, कारण आपला धर्म धोक्यात आहे. आपला धर्म वाचवण्यासाठी, हिंदू धर्म वाचवण्यासाठी प्रत्येक युवकाने पुढं आलं पाहिजे, प्रत्येक युवतीनं पुढं आलं पाहिजे. प्रत्येक हिंदूंनी एक गोष्ट नक्कीच डोक्यात ठेवा, धर्म रक्षती रक्षतः, म्हणजे जो धर्माचा नाश करतो त्याचा नाश धर्म करतो आणि जो धर्माची रक्षा करतो त्याची रक्षा धर्म करतो. त्यामुळं प्रत्येक हिंदूंनी आपल्या हिंदू धर्माची रक्षा केलीच पाहिजे. जर आज शांत बसला तर दीपू दास यांच्यावर जी वेळ आली ती वेळ आपल्यावर यायला वेळ नाही लागणार. त्यामुळं आपण हिंदू धर्माची रक्षा केली पाहिजे आणि ज्याला जमत नाही त्यांनी जो रक्षा करतोय, हिंदू धर्माची प्रचार प्रसार करतोय किंवा हिंदू धर्म वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतोय, त्याला ॲटलिस्ट सपोर्ट तरी करा. आज कुठे आहेत ते पॉलिटिशियन्स जे धर्मावर मतं घेत होते? आज एकही कोणी नेता पुढे येऊन या गोष्टींवर बोलत नाही का? यामध्ये फक्त मिडल क्लास लोक, गरीब लोकच पुढे येऊन बोलतात. श्रीमंत आणि कोणत्याही नेत्याला काहीच देणं घेणं पडलेलं नाही. म्हणजे धर्म वाचवायची जबाबदारी फक्त तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांची राहिली आहे का? गाझा आणि पॅलेस्टाईनवर झालेला जो हल्ला होता त्याच्यावर बिचारे बनणारे आणि त्याच्यावर व्ह्यूज कमवणारे सो कॉल्ड क्रिएटर्स कुठे आहेत आता? त्यांना हिंदूंवर झालेला अत्याचार दिसत नाही, हिंदूंवर झालेला अन्याय दिसत नाही. हिंदूंचं रक्त इतकं स्वस्त झालंय का? आता हीच वेळ आहे हिंदूंनी जागं होण्याची. आपल्या छत्रपती संभाजीराजांनी हिंदू धर्म वाचवण्यासाठी मरण पत्करलंय आणि त्यांचं बलिदान वाया जाऊ देऊ नका. हिंदूंनो, जागे व्हा.